तुडील गावच्या सुकन्या साक्षी आदेश जाधव यांची MPSC अर्थातच महाराष्ट्र राज्यसेवा आयोग परीक्षेत घवघवीत त्यांनी यश संपादन करत महाराष्ट्र स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर ह्या पदी त्यांची नियुक्ती झाली आहे. महाड तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी साक्षी जाधव प्रेरणास्थान ठरले आहेत. महाराष्ट्र सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पदी नियुक्ती झाल्यानंतर साक्षी जाधव यांच्यावरती सर्व स्तरातनं कौतुकाचा वर्षाव होतोय. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरत गोगावले, राष्ट्रवादी काँग्रेस महाड विधानसभेच्या नेत्या स्नेहल माणिक जगताप यांच्यासह महाड तालुका बौद्ध समाज बांधव सुद्धा यांच्या वतीनं सुद्धा त्यांचा सत्कार करण्यात आला.
समाजोपयोगी किंवा जनकल्याणकारी किंवा मानवाच्या कल्याणासाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत राहिलो. आणि म्हणून करता एक मनाला समाधान वाटतं की एका बाजूला माझा मुलगा, दुसऱ्या बाजूला होणारी माझी सून आज एक ऑफिसर झाल्याचा मला मनापासून खूप आनंद वाटतो की मी माझ्या आयुष्यात जे काही कर्म केले त्या कर्माचं हे एक फल आहे असं मी समजतो. कारण आयुष्यामध्ये जेव्हा आपण दुसऱ्याच्या अंगणात आनंदाचं झाड लावण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला तुमच्या अंगणात निश्चितपणानं त्याची फुलं पडतात. त्यातलं एक फुले निश्चितपणानं माझ्या अंगणात पडले असं मी समजतो.